यवतमाळातील केदारेश्वर मंदिराच्या महिला पुजारावर बंदूक रोखली आमदार मदन येरावार यांच्यावरही आरोप जागा बळकावत असल्याचा पत्रपरिषदेतून आरोप आठ पिढ्यांपासून पुरातन केदारेश्वर मंदिरात सेवा देणाऱ्या कुटुंबाला धमकावले जात आहे तसेच तीन जुलै रोजी महिला पुजारावर संस्थांच्या सचिवाने बंदूक रोखून इथेच उडवून टाकेन अशी धमकी दिली मात्र यवतमाळ शहर पोलिसांनी अद्यापपर्यंत पर्यंत तक्रारीवर कारवाई केली नसल्याचा आरोप रुपागिरी आणि कुणाल गिरी यांनी केला येथील दारवा मार्गावरील हॉटेलमध्ये आयोजित पत्र परिषदेत हा आरोप करण्यात आला रुपागिरी आणि त्यांचा मुलगा कुणाल हे केदारेश्वर मंदिर परिसरात राहतात रुपागिरी या पुजारी म्हणून महादेवाची सेवा करतात गेल्या अनेक दिवसापासून भूमाफी यांचा या मंदिरावर डोळा असून अवैधरित्या कब्जा केला जात आहे तसेच मंदिरात अनेक अघोरी कृत्य सुरू आहे हा प्रकार महिला पुजाऱ्याच्या लक्षात आल्याने कुटुंबाला घर खाली करण्यासाठी धमकावण्यात येत आहे याबाबत तक्रार केल्याने तीन जुलै रोजी सचिव राजेश राव यांनी महिला पुजाऱ्यावर बंदूक रोखून तक्रार मागे घेण्यासाठी धमकावले या प्रकरणी यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली परंतु कोणतीही कारवाई न करता संबंधिताला पाठीशी घालून अन्याय करीत असल्याचा आरोप पत्र परिषदेतून गिरी कुटुंबांनी केला आहे आयुक्तांकडेही तक्रार देण्यात आली असून या विरोधात न्यायालयीन लढाई लढणार असल्याचे पत्रपरिषदेत गिरी यांनी सांगितले पुरातन वास्तू नष्ट करण्यासह दान रकमेत गडबड पुरातन वास्तू नष्ट करणे मनमानी कारभार पूजनीय झाडांची कत्तल मंदिरात मिळणाऱ्या दानस्वरूपी पैशांमध्ये अनेक गडबड आदी गैरप्रकार सुरू आहे याबाबत संबंधित प्रशासकीय विभागाला निश्चित तक्रार दिलेल्या आहे मात्र कोणतीही ठोस कारवाई आतापर्यंत करण्यात आलेली नाही यवतमाळ मध्ये प्रस्थ दिवसेंदिवस वाढतच चाललेले आहे आता तर त्यांची मजल धार्मिक स्थळांपर्यंत पोहोचली आहे असा आरोप कुणाल गिरी यांनी केला पत्रकार परिषद घ्यायची की आमच्यासोबत सोबत ज्या घडामोडी घडत आल्या मागच्या आठ वीड महादेव मंदिर परिसरामध्ये आम्ही पुजारी म्हणून कार्यरत आहे तिथे मागच्या आमच्या परिवार पूर्ण मागच्या दहा पंधरा वर्षापासून आम्ही तिथे राहतो त्यानंतर काही अनुसूचित प्रकार तिथे घडत गेले की जसं मंदिराच्या शिवपिंडा शिवलिंगाला पिंडाला काहीतरी छेडछाड करणे ऐतिहासिक वास्तू त्याला नष्ट करणे हे प्रकार आमच्या नजरेमध्ये आले आणि त्या विषयामध्ये मंदिराचे दुसरे जे रस्ते आहेत तिथे कॅमेरे नाही आहेत त्या ठिकाणून विश्वस्त मंडळातील काही पदाधिकारी म्हणजे जसं एक राजेशराव साधू जे ढोंगी बाबा असतात त्यांना घेऊन येऊन मंदिराचं संरक्षण करणे म्हणजे सर्वे करणे की इथे काय मिळतं काय मिळत नाही खोदकाम करणे म्हणजे धन शोधाच्या हो पाठीमागे मागे ले ले। हे लागलेलं आहे हे आमच्या जेव्हा नजरेमध्ये आलं आम्ही दुर्लक्ष केलं की आपले लोक काहीतरी कामानिमित्तच काहीतरी काम करत आहेत पण त्यांना एक भीती निर्माण झाली की आता आम्हाला माहिती पडलं की आमची बदनामी होईल की गिरी परिवाराला माहिती पडल्यामुळे विश्वस्त मंडळात जे लोक आहेत म्हणजे जे राजेश राव वगैरे आम्ही नाव घेतोय त्यांना माहिती पडलं की आम्ही बदनामी म्हणून त्यांनी आम्हाला धमक्या देणं सुरू केलं कि तुम्ही आता घर खाली करून द्या तुम्हाला नाहीतर आम्ही असं करू भाऊ येरावार जे आपल्या माननीय आमदार आहेत त्यांच्या नावाखाली ते आम्हाला धमक्या देत आहेत मग याला हा अधिकार दिला कोणी त्यानंतर त्याच्यावर विरोध आम्ही एक पोलीस आयुक्तालय अमरावतीमध्ये तक्रार लेखी दा दाखल केली होती ती कॉपी आम्ही पोलीस अधीक्षक यवतमाळ शहर यवतमाळ यांना पण दिली त्याची प्रतिक्रिया आम्ही जेव्हा यवतमाळ शहर पोलीस ठेवणं द्यायला लागलो त्यांनी घेऱ्यामध्ये आम्हाला नकार दिला मग ती आम्हाला बाय पोस्ट पाठवा लागली मग हा असा का चालू आहे म्हणजे प्रशासन यांचंच आहे का प्रशासनावर यांचा पूर्ण एक धबधबा आहे प्रशासन आम्हाला म्हणजे एक सामान्य नागरिकाला किंवा सामान्य माणसाला कोणता सहकार्य करणार नाही मग माझी तक्रार वापस घे मला माझी तक्रार का केली म्हणून माझ्या आईवरती येत्या तीन जुलै रोजी राजेशराव यांनी पिस्टल काढली आणि पिस्टल काढल्यामुळे त्या दिवशी आम्ही पूर्ण एक लेखी तक्रार देऊन सुद्धा त्या तक्रारीवर काहीही त्यांची कारवाई झालेली नाही आहे मग असं जर यांचं असेल तर मग यांनी आमच्यावर लिगल ॲक्शन का घेतली ना यांना जर घर खाली करून घ्यायचं आहे तर यांनी आमच्यावर लिगल एक नोटीस पाठवायची जे काही आहे ते आम्ही लिगली कोर्टामध्ये जाऊ किंवा न्यायालयीन प्रक्रिया आम्ही चालू करू तशी आता विरुद्ध आम्ही चालू केलीच आहे दुसरी गोष्ट की एक भीतीचा धबधबा एक निर्माण झाला आहे की आमच्या फॅमिलीमध्ये तर राहणारे दोघच जण असं माझी आई आणि मला लहान भाऊ तो कंटिन्यू बाहेरगावी जाण्या करतो तो जॉबवर आहे तर एक भीतीपोटी मग आम्हाला काय सहकार्य मिळावं म्हणून हे आम्ही एक पत्रकार परिषद इथे पत्रकार बंधूंना म्हणून घेतलं की आम्हाला न्याय मिळावा त्या शिवमंदिराच्या शिवपिंडामध्ये काहीतरी छेडछाड करण्यात आली तेव्हा आम्ही विश्वस्त मंडळाला टोकलेलं तरी आम्ही दुर्लक्ष केलं की काहीतरी करत असेल त्यानंतर रात्री रात्री दोघेही लोक येऊन अघोरी कृत्य केला चाललंय त्याच्यावरही आमचं लक्ष पडलं लक्ष पडलं आणि यावर जर आम्ही कोणतं ऑब्जेक्शन घेत आमच्या विश्वस्त मंडळात एक सचिव पदावर जो एक कार्यालय व्यक्ती आहे त्यांनी आम्हाला घर खाली करून आणि मंदिर सोडून जायची धमकी त्यामुळे त्यांनी आम्हाला जोर जबरदस्ती दोन तीन ठिकाणून बाहेरून फोन करून कोणी धमकीचे फोन करून त्यांनी आम्हाला त्यावर कोणती तक्रार झाली नाही त्यानंतर माझी कंप्लेंट वापस घ्या म्हणून माझ्या आईवरती त्यांनी शहर पोलीस स्टेशन यवतमाळ या शहर यांना दिली आहे त्यावरही अजूनपर्यंत कोणतीही कारवाई झाली नाही यांना जर आमच्याकडून आमच्या ठिकाणी तुम्हीसुद्धा जर कोणी असते पत्रकार कर्मचारी किंवा तुमच्या घरचे कोणी व्यक्ती तुमच्याकडे जे एक प्रॉपर्टी बने, किंवा एक मंदिर असतं